नारायणगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था या संस्थेची शहाऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा मुक्ताई गार्डन या ठिकाणी आज खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या या संस्थेचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, उपाध्यक्ष किरण वाजगे, संचालक रामदास तोडकरी, चंद्रकांत बनकर, कैलास डेरे, मारुती काळे, सीताराम खेबडे, राजेंद्र पाटे, बाळासाहेब भुजबळ, अरुण कोल्हे, बाबाजी लोखंडे, सीमा खैरे, आरती वारुळे व संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गणेश गाडेकर तसेच सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. संस्थेचे सभासद मोठ्या संख्येने या सभेत सहभागी झाले होते. नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, शिवसेनेचे तालुका प्रमुख उपसरपंच बाबू पाटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, भाजप नेत्या आशाताई बुचके, वारुवाडीचे सरपंच विनायक भुजबळ, उपसरपंच प्रकाश भालेकर, बाळासाहेब पाटे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. अध्यक्ष संतोष नाना खैरे यांनी प्रास्ताविक केले. संस्थेच्या सभासदांनी अहवालासंदर्भात विचारलेल्या प्रश्नांना अध्यक्ष संतोष नाना खैरे व सचिव गणेश गाडेकर यांनी उत्तरे दिली. सभेचे सूत्रसंचालन अभय वारुळे यांनी केले.
की आजपर्यंत जर ही शहाऐंशी आहे, आपलं भाग भांडवल होऊन आपण कर्ज आपल्यावर सक्षम होऊन आपल्याला बँकेकडे सुद्धा हात पसरायची लागले नसते, अशी संस्था माझ्या डोक्यात त्या ठिकाणी करायला पाहिजे होती. परंतु बाळासाहेब या ना वरती, अहो या इकडे या वरती. आपण म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेल्यानंतर हा दृष्टिकोन आणि मग हे सगळं करत असताना काहीतरी आता केंद्र शासनानं सोसायट्यांना प्राधान्य दिले की जे जे काही नवीन उद्योग करतील, व्यवसाय त्या ठिकाणी बनवतील, त्याला पहिला अधिकार ह्या सोसायटीला त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हे करत असताना आपण सगळं रजिस्ट्रेशनमध्ये त्या माध्यमातून त्या ठिकाणी उतरले, परंतु सगळ्या गोष्टी आपण एक संस्थे करू शकत नाही किंवा एकाच टायमाला करू शकत नाही. आपण गेल्या वर्षी जी आपण मोठी त्या ठिकाणी एक बिल्डिंग उभी करतोय, अनेक वर्ष ती गोडाऊन म्हणून तशीच पडली होती, पण तो निर्णय घेतला सर्व संचालक मंडळाला, मी संचालक मंडळ तयार झालं. एखादी गोष्ट आपण निर्णय घेऊन मला ते करायचंच, मग घाबरत बसलो असतो तर मग करू का नको, केली का पाहिजे, होणार का नाही, होईल का नाही, पण मला ते करायचंय आणि एक संस्थेचं हित, सभासदांचा कुठंतरी त्याच्यामध्ये फायदा झाला पाहिजे, म्हणून जवळजवळ आपण ती मला वाटतं पावणे चार कोटीची जी संस्था आहे, बिल्डिंग आहे, ते उभं करण्याचं गेल्या वर्षी म्हणजे आपण त्याचं काम चालू केलं. जवळजवळ आता मला वाटतं बांधकाम सुद्धा झाले, आता लाईटचं आणि प्लॅस्टर. आणि आमचा मानस आहे की सहा महिन्याच्या आत ते पूर्ण करून एक चांगली बिल्डिंग त्या ठिकाणी आपण उभं केलेली आहे. आणि त्या माध्यमातून त्या बिल्डिंगमध्ये आता आपण पायाभूत केंद्र शासनाची जी योजना आहे त्याच्यातून आपण पावणे दोन कोटी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी मंजूर केलं, पण आपण त्याच्यातून जास्त कर्ज त्या ठिकाणी आता उचललं नाही. माझ्या अंदाजे आठ सत्तर एक लाख रुपये आपण त्या ठिकाणी त्याच्यातून उचलले. बाकीचे कर्ज हे सगळं म्हणजे पैसे हे आपण संस्थेच्या माध्यमातून उभे केले. ते उभे करत असताना आपण गेल्या वर्षी मंडळींनी सर्व सभासदांनी एकमुखाने आम्हाला जे काही आपले याचं जो डिव्हिडंडचे पैसे जवळजवळ माझ्या अंदाजे चोवीस पंचवीस लाख रुपये दिले, तोही त्या ठिकाणी चांगला आम्हाला हातभार त्या ठिकाणी लागला. म्हणून आपण ती संस्था पटापट त्या ठिकाणी काम करतोय. भविष्य काळात सुद्धा या ठिकाणी आम्ही विचाराधीन आहोत. ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांसाठी आपल्याला शासनानं मेडिकलचं एक लायसन्स त्या ठिकाणी दिलंय, जनरिक मेडिकलचं. काही हॉस्पिटल त्या ठिकाणी आता मोठमोठे शेजारी होत आहेत, डोळ्याचे हॉस्पिटल आहे, आपलं शासकीय हॉस्पिटल आहे. आमचा मानस आहे की संस्था ते मेडिसिन मेडिकल सुद्धा त्या ठिकाणी आपण लवकर बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर चालू करण्यामध्ये म्हणजे नुसतं जेनरिक नाही तर सर्व मेडिसिन त्या ठिकाणी आपल्याला विकता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, माझ्या नेहमी खटकत असते की ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांना खतांची गरज असते त्यावेळेस वेळेवर खतं मिळत नाही किंवा शासनाला त्या ठिकाणी आपण पाठपुरावा करावा लागतो. तर माझं म्हणणं आहे की सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला डायरेक्ट त्या खतांची डीलरशिप मिळते का, आणि मग ती डीलरशिप मिळायला आपल्याला खतं त्या ठिकाणी घेता येईल आणि शेतकऱ्यांना तो पुरवठा आपल्याला वेळेत त्या ठिकाणी करता येईल. अशा अनेक योजना आहेत. माझं तर आपण झाल्यानंतर I am एफच्या विषयामध्ये एक विषय मी मांडणार आहे. आणि म्हणून जे आपण नाफाडच्या, कारण आता मला वाटतं पुढच्या भविष्य काळामध्ये नाबार्डच आपल्याला कर्ज देणार आहे का काय अशा स्वरूपात, म्हणजे पीडीसी बँकेच्या ऐवजी नाबार्डच त्या ठिकाणी कर्ज देणार आहे. आणि या सर्व गोष्टी करत असताना जवळजवळ आपण पंचवीस हजार स्क्वेअर फूटची जी व्यावसायिक इमारत पूर्णत्वाच्या मार्गावर आहे, त्यामध्ये आपण चौदा गाळे खाली काढलेले आहेत, तीन व्यापारी म्हणजे मिनी हॉल त्या ठिकाणी आपण काढले. अठरा फ्लॅट त्या ठिकाणी आहेत, त्यामध्ये सहा वन रूम किचन आहेत, बारा दोन रूम किचन आहेत, असे अठरा फ्लॅट त्या ठिकाणी आपण तयार करतोय. त्या ठिकाणी आपण मगाशी मी सांगितलं की आतापर्यंत तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये अंदाजे आपलं हे, परंतु आतापर्यंत आपण एक कोटी सत्तर लाख रुपये म्हणजे ते सत्तर लाख रुपये दिले, संस्थेने जवळजवळ एक कोटी रुपये त्या ठिकाणी टाकलेले आहेत. असे एक कोटी सत्तर लाख रुपये आपण कॉन्ट्रॅक्टरला दिलेले पण आहेत. आणि भविष्य काळामध्ये अजून आपण मंडळींनी जर हातभार लावला तर कर्ज घ्यायची सुद्धा आपल्याला वेळ लावली नसती. एवढं आपण त्या ठिकाणी एक बोटावर मोजण्याइतके पाच सात शेतकऱ्यांनी जर चांगलं सहकार्य केलं, मी म्हणणार नाही कोणाला नाव ठेवणार आहे, शेवटी शेतकरी वर्ग हा अडचणीत असतो, पण त्यांनी जर मदत चांगली त्या ठिकाणी केली तर आपण ती बिल्डिंग जी सहा महिन्यात होतो ती चार महिन्यात सुद्धा आपण पूर्ण करू शकतो. आणि त्या ठिकाणी उर्वरित खर्च सुद्धा म्हणजे काय आपण स्वनिधी त्या ठिकाणी उपलब्ध करणार आहे. काही ठिकाणी आपण ते बँकेचं आपण माझं तर म्हणणं आहे की मी पावणे दोन कोटी जरी कर्ज मंजूर केलं असेल, एक कोटीच्या पुढं आपल्याला कर्ज ते उचलायचं नाही, कारण त्याला स्कीम आहे. जर ते आपण रेग्युलर परत भरलं तर आपल्याला फक्त त्याला एक टक्काच व्याज पडणार आहे आणि ते आपलं पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्याचे हप्ते त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. पण ज्यावेळेस इमारत आपल्या लवकर पूर्ण झाली तर त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न पण बरंचसं त्या ठिकाणी चालू होणार आहे. हे सर्व करत असताना या ठिकाणी स्टाफ देखील चांगलं त्या प्रकारचं काम करतोय. शेवटी एखादी संस्था मोठी होत असल्यानंतर संस्थेला काम, कारण आता केंद्र शासनाने सगळं ऑनलाईन केलं, म्हणजे इथून जर बटन क्लिक केलं तर नारायणगावच्या सोसायटीमध्ये काय चाललंय हे दिल्लीत कळणार आहे. त्यामुळे ऑनलाईन कामला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला आपण म्हणतो की एवढे कर्मचारी काय करतात तिथं काम, पण हे सुद्धा त्या ठिकाणी कमी पडतंय. आणि हे कमी पडत असताना वारंवार ज्यावेळेस मासिक मीटिंग असतील, संचालक मंडळ कामगारांवर संताप व्यक्त करतं, परंतु प्रत्यक्षात जर पाहिलं तर ऑनलाईन काम अजून जर एक आठ दहा दिवस त्यांना कंटिन्यू बसवलं तर आपलं रेग्युलर ते होणार आहे. आणि म्हणून हे शासनाचं धोरण आहे आणि त्या शासनाच्या धोरणाप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला चालावं लागतंय. एकतर एक आतापर्यंत केंद्र शासनानं तीन लाखापर्यंत म्हणजे केंद्र आणि राज्य शासनानं तीन लाखापर्यंत तीन टक्के व्याजाला आहे, पण भविष्य काळामध्ये पाच लाखापर्यंतच्या कर्जाला शून्य टक्के व्याज देण्याचा तो शासनाचं धोरण आहे.
आतापर्यंत म्हणजे एक दीडशे व्यवसाय केंद्र शासनाने त्या ठिकाणी सुचवलेले आहेत. त्याच्यामधले तुम्हाला जे काही योग्य वाटतील ते योग्य व्यवसाय त्या ठिकाणी आपण करायला पाहिजे. एक माझ्या म्हणजे मी सगळे व्यवसाय मी सांगतोय, विचारधीन आहे, सगळ्याच गोष्टी एका टायमाला किंवा एका वेळेस मी पूर्ण करणार नाही. बिल्डिंग ज्या वेळेस पूर्ण होईल, आमचं संचालक मंडळाचं म्हणणं आहे की आपली बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर एक सोलरचा एक चांगला शासनाचं धोरण आहे, त्याच्यापासून एक चांगलं उत्पन्न आहे. दुसरं मी मगाशी सांगितलं खताचं सुद्धा आहे, या ठिकाणी जनरिक मेडिकलचं सुद्धा आहे. हे सर्व करत असताना हा तेच कुसुम योजना, तीच ना सोलरची, तीच योजना त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी करण्याचा विचार करणार आहोत. जे जे संस्थेच्या हिताचं आणि पारदर्शकपणाने काम करण्याचा सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न आहे. शेवटी काम म्हणून आपल्याला त्या ठिकाणी काम करून घ्यावं लागतं. मी चेअरमन झाल्यापासून आमच्या संचालक मंडळाने कुणाचंही प्रकरण अडवलं नाही, कुठल्याही प्रकारचं. बरीचशी येडगावचे प्रकरण आपल्याकडे सभासद आहेत, गुलाब शेट्टी या ठिकाणी आले होते. बरेचसे प्रकरण आपल्याकडे त्या ठिकाणी तिथं काही संस्थेमध्ये राजकारण चालतं की याला द्यायचं याला द्यायचं नाही, परंतु आपण त्यांना सुद्धा चांगले शेतकरी आहेत त्यांना सुद्धा आपण अडवत नाही, त्या ठिकाणी द्यायचंय. परंतु अलीकडच्या काळामध्ये दीर्घ मुदतची कर्ज आपण देतोय ती काय भविष्यात कमी कमी होत चालली आहे. ती जर वाढली तर बँकेला जास्त त्याच्यापासून फायदा होत असतो. हे रेग्युलर कर्जामध्ये आपल्याला हे पोस्टमनगिरीच आहे, आपण करायचं, बँकेने घ्यायचं, बँकेने वसूल करायचं आणि बँक त्यांचा नफा कापून घेते. खरं तर पीडीसी बँक सुद्धा संस्थेवर जास्त ताण टाकते, आपल्याकडून सगळं काम करून घेते. मी सभापतीला आज बोलवलं होतं खरं आवर्जून, पण तुम्ही म्हणले मला बाहेर जायचंय, माझा कोणतरी प्रतिनिधी, कारण संस्थेला एक माणूस तर आपला बँकेतच त्या ठिकाणी सातत्याने गुंतलं काम करायला लागतो. आणि ते काम करत असताना मध्ये शासनाने आपल्याला व्याजाचे पैसे दिले. जुन्नर तालुक्यामध्ये पैसे दिल्यानंतर बँकेने आपल्याला सत्तर टक्के पैसे दिले, तीस टक्के राखून ठेवले. मग मी सभापतींना फोन लावला, हे कसं शक्य हो, अडचण काय, आम्हाला तुम्ही नव्वद टक्के दहा टक्के पैसे तुम्ही ठेवता, पण आमचे वीस टक्के पैसे तुम्ही दिले पाहिजेत ना, शासनाने तुम्हाला दिलेत.
ते सांगितलं त्यांनी, अशीच उत्तर दिले, असं झालं, तुमचं वेळेत नाही आलं, ते नाही आलं. म्हटलं एखाद्या दोन संस्थेचं आलं नाही, पण बाकी पैसे आमचे सगळे निधी तुमच्याकडे जमा आहेत त्याचे. मग नंतर त्यांनी त्यांच्या मिटिंगमध्ये विषय मांडल्यानंतर माझ्या तालुक्यावर तुम्ही अन्याय करता काय, असं चुकीचं काय करताय, म्हणून ते वीस टक्के रक्कम लगेच दोन दिवसात आपल्याला त्या ठिकाणी दिली. म्हणजे ते आपली व्याजाचे पैसे होते, आपले नफ्यातले पैसे आहेत ना ते बँक त्या ठिकाणी. अशा सर्व गोष्टी त्या ठिकाणी करत असताना आता बाकीचं सांगण्यासारखं बाईक एवढं विशेष नाही आहे, परंतु मी असेल, व्हाईस चेअरमन असेल, सर्व संचालक मंडळ असेल किंवा काम करणारा सर्व अधिकारी वर्ग त्या ठिकाणी असेल, सचिव गाडेकर असतील, सातत्यानं माझा स्वभाव आहे, मी बो काम जर नाही झालं तर बोलणं आहे. शेवटी मी कमी बोलून जास्त काम कसं होईल या दृष्टिकोनातून, पण संस्थेच्या हितासाठी वैयक्तिक कोणाच्या कामासाठी मी बोलणार नाही आणि वैयक्तिक काम सुद्धा मी किंवा आमचं संचालक मंडळ कोणाला सांगत नाही. जे काही संस्थेचं काम करायचं असेल, शेवटी आपण बसले संस्थेचे सगळे सभासद मालक त्या ठिकाणी आहात आणि ही संस्था आपल्याला उंचीवर, मला वाटतं आता शहाऐंशी वय, अजून राज्य चौदा वर्षानंतर या जिल्ह्यामध्ये एक नंबरची संस्था ही नारायणगावची असली पाहिजे, हे माझं उद्दिष्ट आहे. मी असं त्या सातत्याने त्या ठिकाणी मदत करायची आणि संस्थेला ह्या जिल्ह्यामध्ये तरी.